बघा, जर 20 वस्तूंची विक्री किंमत 25 वस्तूंच्या खरेदी किमती इतकी असेल तर व्यवहारातील शेकडा नफा किती? प्रश्न सोडवायचा कसा? ही जी विक्री किंमत दर्शवली लेकरांनो, हिला खरेदी, तर इथं ही जी खरेदी किंमत दर्शवली हिला विक्री किंमत गृहीत धरा. 20 वस्तूंची विक्री किंमत खरेदी किंमत, 25 वस्तूंची खरेदी किंमत म्हणजे विक्री किंमत. लक्ष द्या, 20 म्हणजे खरेदी आणि हे 25 म्हणजे विक्री. ह्या काही गोष्टी प्रश्नामध्ये व्यवहारातील शेकडा नफा विचारला. प्रथमतः प्रत्यक्ष नफा काय याचा शोध, त्यासाठी नफा म्हणजे विक्री वजा खरेदी हे सूत्र, अर्थात 25 वजा 20, अर्थात ही वजाबाकी 5 हा प्रत्यक्ष नफा. व्यवहारातील शेकडा नफा किती हो सर? शेकडा नफा आणि काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारात झालेला नफा याला गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत अशी मांडणी. प्रत्यक्ष नफा 5 गुणिला 100 भागीला खरेदी ही 20, हा भाग 5 न जातो. आता 5 गुणिला 5 उरतात, 5 5 25% हा त्या व्यवहारातील शेकडा नफा. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.